नमस्कार, मी किरण रणे पाटील. मित्रांनो, बऱ्याच वेळेला असा प्रश्न पडतो विद्यार्थ्यांना, 12वी नंतर पुढे काय, ग्रॅज्युएशन नंतर पुढे काय, MBA नंतर पुढे काय, BE नंतर पुढे काय, डॉक्टर झाल्यावर पुढे काय? पण मित्रांनो, यासाठी एक जबरदस्त असा स्रोत आहे, तो म्हणजे digital marketing. त्याचप्रमाणे उद्योजकांना प्रश्न पडतो, अरे बिझनेस वाढवायचा कसा, अरे लीड आणू कशा, अरे marketing करू कसं, अरे फ्रीलान्सरला काम देऊ का एजन्सीला काम देऊ, पैसे तर भरमसाठ चालले पण बिझनेस नाही. तुम्ही रिटायर ऑफिसर असाल पण रिटायर झालोय मी, घरात बसून बोर होतोय, आता करू काय? काळजी करू नका, digital marketing हा एक स्रोत आहे. बऱ्याच वेळेला हाऊसवाईफला वाटतं, यार मला तर कोणी विचारत नाही, मी तर स्वयंपाकच करते, मी तर घरात कामच करते, मला काहीतरी एक उत्पन्नाचा स्रोत वापर करायचा आहे, मला पैसे कमवायचे आहेत, मला काहीतरी मन गुंतवायचं आहे कुठेतरी. हाऊसवाईफ आणि गृहिणींसाठी देखील, या ठिकाणी महिला भगिनींसाठी देखील एक स्रोत आहे, तो म्हणजे digital marketing. तर त्या ठिकाणी digital marketing हे एक असं स्रोत आहे जिथे तुम्ही घरात बसून या ठिकाणी एक उत्पन्नाचा स्रोत निर्माण करू शकता. त्याच पद्धतीने बरेचसे फ्रीलान्सर आहेत, त्यांना वरवर नॉलेज असतं, कुठेतरी यूट्यूबला बघतात, सुरू करतात digital marketing, पण प्रॉपर नॉलेज नाही आहे. तर मित्रांनो, यासाठी सर्व फ्रीलान्सरला देखील सांगणं आहे की यासाठी आहे digital marketing. त्याच पद्धतीने तुम्ही कोच असाल, कन्सल्टंट असाल, एखादे तुम्ही कोच असाल, तुम्हाला कुठलं तरी नॉलेज आहे, योगाचं नॉलेज आहे, तुम्हाला योगा खूप चांगलं शिकवता येतंय, तुम्हाला इंग्लिश खूप चांगलं शिकवता येतंय, तुम्हाला शेअर मार्केट खूप चांगलं शिकवता येतंय, तुम्हाला बिझनेस कोचिंग खूप चांगलं करता येतंय, तुमच्याकडे एक असं नॉलेज आहे जे तुम्ही लोकांपर्यंत पोहोचून जास्तीत जास्त तिथून पैसा कमवू शकता. तर हे नॉलेज तुम्ही फक्त आणि फक्त डिजिटल मार्केटिंगच्या साहाय्यानेच लोकांपर्यंत पोहोचू शकता. येस मित्रांनो, एक जबरदस्त असा 2 महिन्याचा डिजिटल मार्केटिंगचा एक मास्टर कोर्स आहे, बेसिक टू ॲडव्हान्स, ज्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी शिकवल्या जातात. सोशल मीडिया, SSM, त्यानंतर SMO, Google Ads, PPC, video ads, video shooting, video editing, lead generation, campaign optimization, website design, website development, SEO. हे शब्द जरी जड असले तरी आमची खासियत अशी आहे की आम्ही मराठीमध्ये मातृभाषेतून तुम्हाला शिकवतो आणि तुमच्याकडून प्रॅक्टिस करून घेतो जास्तीत जास्त प्रोजेक्टवर. लक्षात घ्या, गाडी पुस्तक वाचून कोणी शिकू शकत नाही. लक्षात घ्या, स्विमिंग कोणीही पुस्तक वाचून स्विमिंग शिकू शकत नाही, त्याला प्रॅक्टिस प्रॅक्टिस प्रॅक्टिसच करावं लागते. अरे मी कुठे म्हणतोय माझा कोर्स घ्या. मित्रांनो, एक डेमो सेशन आहे जबरदस्त असा 20 ते 25 मिनिटाचा, जो आमचा ट्रेनर तुम्हाला एक डेमो देईल. तर मित्रांनो, जर तुम्हाला डेमो सेशन अटेंड करायचं असेल तर खाली दिलेल्या बटनावर क्लिक करा आणि आजच डेमो सेशन अटेंड करा. Thank you very much.